स्वराज्याच्या पहिल्या कुलमुखत्यार, रणमस्त बहादर शूर पराक्रमी वाघाची वाघीण छत्रपती संभाजी महाराजांवर ओढवलेल्या प्रत्येक संकटातली सहसोबती आणि राजमाता जिजाऊंसारखं सबंध स्वराज्याला माया लावणारी माता ही महाराणी येसूबाईची ओळख. मंडळी, छत्रपती संभाजीराजांच्या नशिबी जी जी अग्निकुंड आली त्याची धग सोसण्याची ताकद वेळोवेळी महाराणी येसूबाईंनी महाराजांना दिली. पण इतिहासानं त्यांच्या कार्याची जास्त नोंद ठेवली नाही हे दुर्दैव. या maharani yesubai तशा कोकणातल्या शृंगारपूरमध्ये वाढलेल्या. अवखळ पण तितक्याच करारी असलेल्या या पोरीचं नशीब संभाजी नावाच्या वादळाशी बांधलं गेलं आणि तिनं एखाद्या घरंदाज स्त्रीप्रमाणे त्यांचा संसार अगदी शेवटच्या श्वासापर्यंत नेटका निभावला. संभाजी महाराज असताना त्यांच्या विरोधातील कटकारस्थानं उधळून लावून आपल्या पतीची खंबीर पाठराखण करणाऱ्या yesubai ते आपल्या पतीचे हालहाल करून ठार मारल्यानंतर स्वराज्य राखण्यासाठी आपल्या लेकरांसह शत्रूकडे 20 वर्षाहून अधिक काळ ओलीस राहणाऱ्या yesubai, कोल्हापूर सातारा या विभागलेल्या राजगाद्यांना पुन्हा एकत्र आणण्याचा सफल प्रयत्न करणाऱ्या maharani yesubai, स्वराज्य आणि रयतेसाठी जीवन वाहणाऱ्या yesubai, किती त्यांची रूपं. yesubai साहेबांच्या जीवनात जेवढी संकट आली तेवढी राजघराण्यातील कोणत्याही स्त्रीवर आली नसावी. एवढं सर्व राजवैभव पायाशी लोळण घेत असूनही वैवाहिक आयुष्यात फक्त दुर्दैवी वनवासच त्यांच्या पाठीशी लागला. पण तरीही खचून न जाता स्वराज्याची ही कुलमुखत्यार नेहमीच धीरानं उभी राहिली. त्यांच्या याच धैर्य, प्रेम आणि त्यागाची ही कधीही न ऐकलेली गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे कोकण मोहिमेवर असताना कोकणातल्या दाभोळ संस्थानातल्या पिलाजीराव शिर्केंची मुलगी जीव उर्फ राजाऊ हिला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या छाव्यासाठी हेरली होती. आपल्या वादळासारख्या मुलाला हे शिर्के घराण्याचं तुफानच बांधून ठेवू शकतं हे त्यांनी बरोबर ओळखलं आणि पिलाजीरावांकडे जीवचा हात मागताना राजे म्हणाले, पिलाजीराव, ओटावर हसू म्हणजे येसू आणि पावलात यश म्हणजे येसू, म्हणून आजपासून ही जीव आमची yesubai. आणि अशा तऱ्हेनं पिलाजीरावांची जीव स्वराज्याची येसू झाली. लग्नाच्या वेळी येसूबाईंचं वय हे जेमतेम 6 ते 7 वर्ष होतं. त्यामुळे त्यांच्या आयुष्याची जडणघडण ही मासाहेब जिजाऊंच्या देखरेखीखालीच झाली. या जडणघडणीचा एकंदरीत परिणाम असा झाला की महाराणी येसूबाईंनी जिजाऊबाई साहेबांचं सगळं चरित्र, माया, ममता, शौर्य, कठोर निर्णय क्षमता, निरपेक्षपणा सगळं आपल्या जसंच्या तसं उतरवून घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांची निवड कशी बरोबर होती हे येसूबाईंनी वेळोवेळी दाखवून दिलं. इतकंच काय, छत्रपती शिवरायांच्या अनुपस्थितीत मासाहेब जिजाऊ संपूर्ण राज्यकारभार कशा सांभाळतात याचं बारकाईने निरीक्षण केलं येसूबाईंनी. म्हणून तर मासाहेब गेल्यानंतर शिवरायांनी जर त्यांच्या इतका विश्वास कुणावर टाकला असेल तर तो म्हणजे संभाजीराजांच्या पत्नी येसूबाईंवर.
परिणामी त्यांचा कुलमुखत्यार ही पदवी देऊन सन्मान करण्यात आला. कुलमुखत्यार म्हणजेच राजाच्या अनुपस्थितीत कारभार बघणारी व्यक्ती. केवळ आणि केवळ कर्तबगारी आणि जबाबदारीची समज असल्यामुळे त्यांना ती कुलमुखत्यारची शिक्के कट्यार मिळाली होती. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांची पत्नी yesubai यांना श्री सखी राज्ञी जयती महाराणी ही पदवी देऊन नकशिका ग्रंथ त्यांच्या प्रेरणेतून लिहिला होता. यामध्ये त्यांनी येसूबाईंचा उल्लेख युवराज्ञी असा केलेला होता. खरं तर राजपुत्राशी लग्न म्हणजे सगळं सुखासुखी आयुष्य, पण येसूबाईंची गाठ बांधली गेली होती एका धगधगणाऱ्या ज्वालामुखीशी. येसूबाईंना तप्त निखाऱ्याशी संसार करायचा होता, पण त्या माऊलीनं जन्मात एकदाही तक्रार न करता आयुष्यभर त्या निखाऱ्याची धग आनंदानं सोसली. पती जिवंत असताना सुद्धा काही काळ विधवेचं सोंग घेऊन जगल्या yesubai. होय, आग्र्याहून सुटल्यावर शिवछत्रपतींनी छोट्या संभाजीला दडवून ठेवून अफवा पसरवली की युवराजांचा काळ आला. त्यामुळे संभाजीराजे सुखरूप स्वराज्यात येईपर्यंत त्यांना विधवा म्हणून जगावं लागलं. पण हा काही त्यांच्या संकटाचा शेवट नव्हता, ही तर खरी सुरुवात होती. छत्रपती शिवरायांच्या महानिर्वाणानंतर स्वराज्याचे लचके तोडण्यास मुघलांची लाखांची फौज घेऊन औरंगजेब महाराष्ट्रात आला होता. शिवाजी महाराज गेल्यानंतर स्वराज्य सहजपणे ताब्यात घेता येईल हा त्याचा मनसुबा होता. पण छत्रपती संभाजी महाराज नावाच्या छाव्यानं, निकरानं औरंगजेबाचा मनसुबा उधळून लावला. एकीकडून सिद्धी, एकीकडे पोर्तुगीज आणि एकीकडे मुघल अशी चहूबाजूनी शत्रूंची फौज असताना छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर शत्रूला धूळ चारली. यात त्यांना साथ मिळाली ती त्यांच्या सौभाग्यवती महाराणी yesubai यांची. सतत स्वारीवर असणाऱ्या संभाजीराजेंच्या स्वराज्याची दोर yesubai सांभाळत होत्या. न्यायनिवाडापासून ते स्वराज्याचा सांभाळ त्या जोमानं करत होत्या. स्वराज्यातील काही मंडळी आधीच संभाजी महाराज यांच्यावर दात खाऊन होते. त्यात त्यांच्यावर विषप्रयोग सुद्धा झाले होते. त्या अडचणीतही yesubai यांनी संभाजी महाराज यांना निकराची साथ दिली. संभाजी महाराज गडावर नसताना सुद्धा गडावर कोणतंही राजकारण त्यांनी शिजू दिलं नाही. सोयराबाई यांच्या जाण्यानंतर राजाराम महाराज यांचा सांभाळ त्यांनी आपल्या आईप्रमाणे केला. जितकं प्रेम त्यांच्या शाहूला तितकंच प्रेम राजाराम महाराजांना दिलं. त्यांना स्वराज्याची तालीम दिली. आता कुठे सगळं सुरळीत आहे असं असतानाच इसवी सन 1689 मध्ये छत्रपती संभाजी महाराज मुघलांच्या कैदेत सापडले. तेव्हा yesubai यांच्या काळजानं धसका खाल्ला. रोज संभाजी महाराज यांच्यावर होणाऱ्या नाना तऱ्हेच्या क्रूर अत्याचाराच्या बातम्या yesubai यांच्या कानावर पडत होत्या. अखेर 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबानं संभाजी महाराजांना अत्यंत क्रूरपणे मारलं आणि तिथून पुढं स्वराज्यानं येसूबाईंचं एक वेगळं स्वरूप पाहिलं. संभाजी महाराजांच्या नंतर बाळ शाहूराजांना स्वराज्याच्या गादीवर बसून राज्यातील सगळी सूत्र राणी yesubai स्वतःच्या हाती घेतील असा सगळ्यांचा कयास होता. पण त्यागाची मूर्ती असलेल्या येसूबाईंनी मराठा साम्राज्यासाठी त्याची वाताहत होऊ नये म्हणून वेगळा पर्याय निवडून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. आपले पुत्र बाळ शाहूराजेंना गादीवर न बसवता त्यांनी त्यांचे दीर छत्रपती राजाराम महाराजांना गादीवर बसवलं आणि त्यांना छत्रपती घोषित केलं. अशातच औरंगजेबच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. त्यांनी स्वराज्याचा घास घेण्यासाठी जुल्फिकार खानला रायगडाला वेढा देण्यास पाठवलं.
त्याला वाटलं आता मराठा साम्राज्य आपल्या हातात येईल, पण नाही. मराठ्यांनी तेव्हाही त्याला चकवाच दिला आणि त्या चकव्याची प्रेरणा ठरल्या महाराणी येसूबाई. स्वराज्याचा धनी त्या वेढ्यात अडकून पडला असता तर सैन्याला एकत्र आणणारा कोण हा प्रश्न होता. म्हणून येसूबाईंनी त्यावर उपाय काढला. त्यांनी राजाराम महाराजांना सुचवलं की त्यांनी रायगडाच्या वेढ्यातून बाहेर पडून जिंजीच्या किल्ल्यात तळ ठोकावा व रायगड वेढ्यात अडकल्यानं संपूर्ण राजधानी जिंजीला हलवावी. तेव्हा छत्रपती राजाराम महाराज रायगडावरून यशस्वीपणे निसटल्यावर येसूबाईंनी 8 महिने रायगड झुंजवत ठेवला. पुढे राजाराम महाराज सुद्धा जिंजी किल्ल्यात अडकल्यानं मदतीची आशा धूसर झाली. खूप प्रयत्न करूनही गड ताब्यात येत नाही असं पाहून औरंगजेबानं कपट करत रायगड ताब्यात घेतला व महाराणी yesubai आणि शाहू महाराजांसहित त्यांना अटक केली. वाघाची वाघीण नराधमांच्या जाळ्यात अडकली. तब्बल 20 वर्षापेक्षा जास्तीची कैद. त्या काळात अनेक त्यांच्यासमोर अडचणी आल्या, पण नेहमीप्रमाणे त्या सर्व अडचणी त्यांनी धैर्यानं सोडवल्या. अखेर बाळाजी विश्वनाथ पेशवे म्हणजेच पहिले पेशवे यांनी त्यांची सुटका केली. मोगलांच्या कैदेतून छत्रपती शाहूंची सुटका व्हावी यासाठी ते 1705 पासून मध्यस्थी करत होते. बाळाजी विश्वनाथ पेशवे यांनी कर्ज काढून फौजा उभारल्या आणि छत्रपतींच्या सर्व शत्रूंचा पराभव केला. आणि मग इसवी सन 1719च्या सुमारास त्या दिल्लीहून दक्षिणेत परत आल्या. दक्षिणेत स्वराज्याची झालेली सातारा आणि कोल्हापूर ही दोन शकलं त्यांनी पाहिली. आपापसातील वादांमुळे परकीय सत्ता आपल्यावर कसं राज्य करते हे त्या अगोदरपासून पाहत आल्या होत्या. त्यामुळे त्यांनी 1730च्या आसपास वारणेचा तह घडवून आणला. हा तह कोल्हापूरचे संभाजीराजे व साताऱ्याचे शाहू महाराज यांच्यामध्ये घडवून आणला. त्यानंतर थोड्याच दिवसात त्यांचं देहावसान झालं. याचा उल्लेख कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या पत्रातून कळतो. पुढे सातारा येथील संगम माहुली, जिला दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं, तिथं त्यांचे अंतिम संस्कार झाले आणि तिथंच छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी maharani yesubai यांची समाधी बांधण्यात आली. त्या समाधीची मूळ जागा शोधण्यासाठी जिज्ञासा इतिहास संशोधन व संवर्धन संस्था आणि अभ्यासकांनी इतिहासकालीन पत्र आणि नकाशाचा वापर केला होता. maharani yesubai यांच्या समाधीच्या ठिकाणी दगडी वृंदावन आणि घुमटी आहे. या समाधीवर राजचिन्ह देखील आहे. या समाधीवर 4 तुळशी वृंदावन आहे. तुम्हाला महाराणी येसूबाईंची ही गोष्ट कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.